विठ्ठल मंदिराचे जतन आणि संवर्धनाचे काम सुरू असल्याने विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन जवळपास 79 दिवस बंद होते. ते दर्शन आजपासून सुरू केले असल्याने पंढरपूर येथील सावळ्या विठुरायाच्या आणि रुक्मिणी मातेच्या मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. देवाचा गाभारा 16 खांबी, 4 खांबी तसेच मंदिराच्या विविध भागांना केशरी झेंडू, निळ्या रंगाचा ब्ल्यू डिझे, पिवळा झेंडू, कामिनी, पांढऱ्या रंगाचा टॉटीस, गुलाब, शेवंती अशा विविध आकर्षक फुलांची आरास करण्यात आली आहे. ही आरास पुणे येथील विठ्ठल भक्त दत्ता निकाळजे यांनी केली असून यासाठी जवळपास 2 टन फुलांचा वापर करण्यात आला आहे. विविध रंगांच्या फुलांनी देवाचा गाभारा उजळून निघाला आहे, तर विठुरायाचे आजचे गोजिरे रूप अधिकच खुलून दिसत आहे. आज पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, श्री विठ्ठल रुक्मिणी समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सर्व सदस्य, वारकरी प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत विठुरायाची महापूजा संपन्न होत आहे.
लोकनायक न्यूज.